श्रीराम जय श्रीराम.
तुला ओळख विचारण्या अगोदरच तुझी ओळख पटली,
ओळखच माझी तशी आहे.
म्हणूनच ओळख विचारली नाही. कारण
हम्म
हे समोर आलेले एकाही असा ओरडत आला नाही. त्या सैन्यात ओरडणारा एकच, तो म्हणजे तू हनुमंत.
हा
फक्त रामाचं नाव घेऊन या विश्वात भ्रमंती करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर,
अर्थात तोच तू ना.
नक्कीच.
इथं येण्याचं प्रयोजन नेमकं का?
आता कदाचित माझ्या अगोदर आलेल्यांनी जो प्रसंग निर्माण केला यावरून आपल्याला राजे समजला नसेल मी का आलो, तरी पण कारण स्पष्ट करतोय.
हा रसिक
राजे, आता तुम्ही म्हणालात की अशी ओरड करण्याची पद्धत माझी आहे, त्या पद्धतीनं राम नामाचा जल्लोष माझ्याकडून घडला, माझी ओळख तुम्हाला पटली.
हा
पण मात्र दुर्दैव तुम्ही सुद्धा जल्लोष केलात, विकट हास्य केलात, पण तुमची ओळख पटली नाही.
काय
म्हणजे त्या तुमच्या विकट हास्यात तेवढी धमक नव्हती, म्हणून तुमची ओळख आम्हाला पटली नाही.
माझा परिचय सहजा सहजी कुणाला होत नाही, तो सहजा सहजी मी कुणाला करून देत नाही.
म्हणजे
आणि म्हणून एवढ्या कालावधीत मी कुणाच्या नेत्रासमोर आलो नव्हतो, येत नाही.
हम्म
प्रसंग तसा आणीबाणीचा असला आणि तसंच कळकळीचं निमंत्रण असलं तरच मी उपस्थिती दाखवतो.
हम्म हा हा
संभ्रम मनाचा करून घेऊ नको, स्पष्टीकरण आधी देतोय, नाहीतर तुझा काहीतरी वेगळा संभ्रम होईल.
हा बोल.
कुणीतरी बोलवलं म्हणून आलो, आईनं बोलवलं म्हणून आलो, आईचा संदेश होता म्हणून आलो, मातेचा संदेश मिळाला म्हणून उपस्थिती आहे.
आणि आज राम सेना इथपर्यंत आली याला सुद्धा कारण आपण आहात.
हा मीच कारण असल्या कारणानं मी बोलावलं नाही तुम्हाला, मला पाहण्याची उत्सुकता होती म्हणून तुम्ही एक एक येत आहे.
आपण बोलावलात म्हणून आम्ही आलो.
आणि तू म्हणालास हे पराक्रम सिद्ध करण्यासाठी तुम्ही आलात, माझे पराक्रम हे मी सिद्ध केलेले आहे.
तू
यांच्यावर जरा बारकाईनं नजर टाका, तुम्ही तुमचा विश्वास दृढ करा आणि हळूहळू मागं चला.
हम्म आता वेळ गेलेली आहे.
हा
आम्ही आमचा विश्वास दृढ प्रथमच केला म्हणून समोर उभे राहिलो.
हा
सहज म्हणाला तुम्ही तुमच्या इच्छेसाठी तुम्ही मला पाहण्यासाठी आलात.
हो
आता तुम्हाला पाहण्याची इच्छा आम्हाला नाही, तुम्ही आव्हान केलात म्हणून आम्ही आलो.
हो
आता पाहण्यासाठी काय येणार? तुमचं लग्न लावायचं होतं का?
पाहिलं. काय म्हणाला?
तुम्हाला पाहण्यासाठी आम्ही काय यावं?
हम्म आमचं का म्हणजे तुमच्याजवळ अशी कोणती वधू आहे का?
तुमचं लग्न करायचं होतं का? म्हणूनच आम्ही आलो नाही.
वधू वधू असली ऐक, वधू असली तर मी विवाह करण्यासाठी उत्सुक आहे, कारण मी शतानन आहे, मला शंभर तोंड आहेत, अर्थात शंभर बायका मी करू शकतो.
हम्म. हा बरोबर.
अद्यापपर्यंत पूर्ण झाल्या नाही. जर कुणी असेल असेल तर सांग, कारण हे शब्द तुझ्या मुखात उपयोगाचे नाहीत, याला कारण आहे.
हा
तुला बाल ब्रह्मचारी म्हणतात.
बरोबर.
परत पुढची गोष्ट सांगायची तर यज्ञ पोवीत आणि गुप्त कोपीन हे तुला माहीतच असेल.
हम्म पूर्णपणे जाणीव आहे.
आता मला हे सांगण्याची गरज नाही.
हम्म
यज्ञोपवीत आणि गुप्त कोपीन आणि तू बालब्रह्मचारी, त्यामुळे लग्न लावायचे अशा प्रकारची वाच्यता करू नको.
हम्म कारण आहे तुम्ही
मी सरळ असेल तर सरळच हातानं तूप बाहेर, दही बाहेर काढतो, लोणी बाहेर काढतो.
राजे
नसेल तर हात वाकडा करण्याची गरज नाही, ते समोरचा घटच फोडून मी बाहेर काढतो.
तुम्ही पाहण्याचा विषय बोललात म्हणून मी तो विषय बोलला.
साहजिकच आहे, मला पाहिल्याशिवाय तू युद्ध करू शकत नाही.
आता तुम्ही म्हणालात तुमची तयारी असेल, आता तुम्हाला ही शंभर तोंड आहेत, तुम्ही एका तोंडानं बोलणारे नव्हे
हा हो. मी एक बोलतोय एकाच तोंडानं, बोलणार एकाच तोंडानं.
नाही, त्यामुळे कुठल्या तोंडानं काय कराल हे सांगता येत नाही, त्यामुळे आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
हा, असं सांग, असं सांग, चुकीचं बोलू नकोस. शंभर तोंड असली तरी बोलतो एकाच तोंडानं, वाचा एकच आहे आणि एकदा बोललेला शब्द सत्य करतो. शंभर तोंड घेऊन शंभरदा शंभर शंभर प्रकारे बोलत नाही. तुझ्यासारखा वालीला शब्द दिलास आणि त्याचा सत्यानाश केलास आणि रामाला भेटलास, तसा मी नव्हे.
कसं? बरोबर.
स्वतःच्या रामाचा निकाल लावायचा, स्वतःच्या देवाचा, स्वतःच्या राजाचा पूर्णपणे शेवट करायचा आणि दुसऱ्याला तिथं बसवायचा आणि स्वार्थ साधायचा, असा मी नव्हे.
ज्या पद्धतीनं माझ्या राघवाची आज्ञा मला घडली त्या पद्धतीनं या दासानं वर्तन केलेलं आहे.
हा? म्हणजे तुम्ही तुमच्या मतानं काही करत नाही, दुसऱ्याच्या आज्ञेनं चालता.
दुसऱ्याच्या नव्हे, माझ्या राघवाच्या फक्त आज्ञेचं मी पालन करतो, कारण मी त्याचा दास आहे.
वेळ पडली वेळ पडली वेळ पडली तर स्वतःच्या बापाचा शेवट करून तुम्ही राघवाच्या सोबत राहाल, तसं कदाचित तुमचा करण्याचा निर्धार असेल.
हे तुमचे विचार असतील, पण हे विचार माझ्या राघवाचे नाही.
बाप बाप हा पहिला देव आहे, राजा हा दुसरा देव आहे, तदनंतर या विश्वाचा देव तिसरा असेल.
हम्म
रामाला तुम्ही देव मानता, मी मानत नाही.
हा तुमच्या मनाचा प्रश्न झालेला आहे, पण झटेल तो माझ्या राघवासाठी झटेल आणि उत्कर्षासाठी झटेल, तो फक्त माझ्या राघवाच्या उत्कर्षासाठी झटेल.
हा उत्कर्षासाठी तू झटणारा नव्हेस, तुझ्या अंगी तेवढं बळ कुठे?
कसं काय?
अरे तुझी गेलेली बुद्धी यानं जाणीव करून दिला म्हणून तू लंकेत गेलास उलटाण करून, न पेक्षा तुला कुठे जाणीव होती?
हम्म
एवढंच नव्हे तर दिलेला शब्द तू परिपूर्ण करू शकत नाही.
हा
सेतुबंध रामेश्वरी निर्माण करत असताना सेतुबंध रामेश्वरीच्या ठिकाणी ज्यावेळी पूजा अर्चना झाली त्यावेळी पाण्यावर तरणारे दगड रचण्यात येत होते.
हम्म
नल आणि नील यांच्या मार्गदर्शनानं सेतूची निर्मिती करण्यात येत होती. त्यावेळी तुला वाटलं हा एक एक दगड रचून शंभर योजना दूर जायचंय, किती कालावधी लागेल, मग मी असा एखादा पर्वत घेऊन येतो आणि तो पर्वत घेऊन आल्यानंतर एका क्षणार्धात सेतू पूर्ण होईल. मग जो पर्वत तू आणायला गेलास, ज्या पर्वताला तू शब्द दिलास तो पूर्ण केलास
त्याच्यात राम नव्हता,
काय? त्याच्यात राम नव्हता,
त्याच्यात राम नव्हता, नंतर निर्माण झाल्यामुळे तो प्रकार घडला.
त्याच्यात राम नव्हता.
हम्म.
मग त्याला तू वचन का दिलंस आणि त्यानं तुला अर्धा दगड बनविल्यानंतर तू वचन का? जर त्याच्यात जर जर त्याच्यात राम नव्हता, त्यानं तुझं अर्ध शरीर दगडाचं केलं आणि अर्ध तसं ठेवलं, तेव्हा तू बोंबा मारत होतास, तेव्हा तुझा राम कुठे गेला आणि त्याच्यात राम नव्हता तर हे घडलं कसं?
माझ्या प्रभूवर विश्वास मी ठेवला. हम्म. हो, बोंबा मी का मारल्या?
हा
माझा राम तिथपर्यंत धावत यायला हवा होता म्हणून.
हा म्हणजे त्याच्यात
त्यामुळे माझ्या रामानं जो प्रकार घडविला त्यात माझा उत्कर्ष घडला.
त्याचं अस्तित्व होतं, त्याचं अस्तित्व नाकारू नकोस.
हम्म.
तो पर्वत म्हणजे कुणी सामान्य नव्हे. तो पर्वत उचलण्याचा तू प्रयत्न केलास, त्याच वेळी त्या पर्वतानं तुला प्रश्न केला, मला उचलल्यानंतर, आता ही सर्व हकीकत मीच सांगतो की तू सांगतोय,
हम्म. मला काही गरज वाटत नाही, कारण जसा प्रसंग असेल तसा मी सुसंग असतो.
मलाच सांगावलं, मला माहित आहे कुणाला कशी गरज कधी भासते आणि कोण कुणाच्या गरजेनुसार बोलतो याची पूर्ण कल्पना मला आहे.
आता कुणी केव्हा
ऐक, ज्यावेळी त्या गोवर्धन पर्वताच्या चरणापाशी तू गेलास, त्याला उचलण्याचा प्रयत्न केलास, तेव्हाच त्या गोवर्धन पर्वतानं शब्द तुझ्याकडून घेतला, मला उचल, सागराच्या ठिकाणी घेऊन चल, पण मला रामाचं दर्शन झालं पाहिजे. त्या सागराच्या ठिकाणी मला रामाचं दर्शन हवंय. ते रामाचं दर्शन आणि त्या रामाचे पदस्पर्श मला होतील का? तू होकार दिलास आणि त्या सेतूसाठी मी कामी यायला हवं हा त्याचा प्रश्न होता. तू होकार दिलास, आलास तेव्हा सेतू पूर्ण झालेला होता.
हम्म.
तू तो हाती घेतलास आणि तसा तटस्थ उभा राहिला. हा ठेवू कुठं? रामाला प्रश्न विचारलास तेव्हा तुझा रामही कामी आला नाही आणि तूही कामी आला नाही. रामाला प्रश्न विचारला, देवा आता हे आणलं हे ठेवू कुठं? तेव्हा तो कोपायमान तेव्हाच झालेला होता.
बरोबर. हम्म.
तेव्हा रामानं सांगितलं, आता याला घेऊन जा आणि जिथून आणलंस तिथं नेऊन ठेव. तू तिथं नेऊन ठेवण्यासाठी गेलास आणि ठेवलंस तेव्हा त्याने तुला अर्ध ग्रासलं, अर्ध दगडाचं बनवलं.
पूर्णपणे जाणीव.
मग पुढचं सांगतोयस,
मी तेच म्हणतोय, इथे माझ्या बाबतीत घडलेला प्रसंग तू मला सांगतोय, याची मला काही गरज नाही म्हणून मी प्रथमच वाच्यता केली.
मग मध्ये बोलू नको. मी मला सांगावं लागतंय, कारण तू मी प्रथम बोलल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण दिलं नाही, म्हणून माझ्या सैन्याला आणि तुझ्या उरलेल्या सैन्याला ते समजावं. उदयी माझ्या सैन्यानं मला हा प्रश्न विचारू नये, कारण उदयिक माझी कामं वेगळी असतात.
हम्म, थांबा.
उदयिक प्रश्नांची उत्तरं द्यायला मी जागृत नसणार, याच्यासाठी मला आत्ताची प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे.
बरोबर.
कारण तू तू काय
हे हे मात्र मी मान्य करेन, कारण आमच्या सेनेला गरज नाही, सर्वांनी डोळ्यांना पाहिलेलं आहे.
तू काय सांगणार?
आता तू तुमच्या सेनेला गरज आहे, त्यामुळे तुम्ही सांगू शकता.
मला हे सांगण्याची गरज नाही. तेव्हा तुला अर्धा त्यानं दगड बनविला आणि तुला मुक्त करेना.
हम्म.
त्यावेळी तू रामाला प्रश्न विचारला, देवा आता काय करू? तर देवानं तुला सांगितलं, ज्याला तुम्ही देव म्हणता, आता या क्षणाला त्याला मी दर्शन देऊ शकत नाही, पण भविष्याच्या वेळी जेव्हा कधी गरज भासेल तेव्हा मी त्याला उचलून घेईल, असा शब्द त्यानं दिला.
हम्म.
म्हणून त्यानं तुला सोडलं. हे मी तुला सांगितलं, हे तुम्हाला माहीत होतं, तुमच्या सैन्याला माहीत नव्हतं. मी म्हणतो माझ्या सैन्याला माहीत नाही म्हणून हे मला सांगावं लागलं. आता तू तुझ्या लक्षात ठेव, पुन्हा कोण बोलला असेल तुझं तू सांग.
गरज वाटत नाही, गरज वाटणार नाही.
वाटणार नाही.
कारण म्हणूनच मी प्रथम एका शब्दानं तुला सांगितलं, त्या त्यावेळी राम नव्हता.
काय ते?
ज्यावेळी राम काय आहे हे ज्यावेळी त्याच्या माझ्या राघवाच्या चरणाशी ज्यावेळी बिलगला त्यावेळी त्याला समजलं आणि त्यामध्ये ज्यावेळी राम निर्माण झाला त्यावेळी हा पुढचा प्रकार सारा काही घडला. आणि म्हणूनच तो चांगलं निर्माण झालेलं होतं. आणि म्हणून आजच्याही या वेळेला आम्ही असा प्रकार चांगलाच घडवू इच्छितोय. आणि म्हणूनच जे आपण आव्हान आम्हाला केला, ज्या लंकाधीश रावणाला तुमच्या बंधूला राम समजला नाही, त्यामुळे तुम्ही तरी ओळखावा आणि चला माझ्या राघवाला शरण चला.
मला कुणाला ओळखण्याची गरज नाही. माझी ओळख मी निर्माण केलेली आहे. माझी ओळख माझ्यासाठी पुरेशी आहे. तुमच्या ओळखी वाढवायच्या असतील तर रामाचे चरण धरा, रामाकडून ज्ञान घ्या आणि विश्वात फिरा.
हम्म.
मला गरज नाही. चालते वा.
आम्ही केव्हा धरलेले आहेत हे आता तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही.
मग तिथे धरा.
आमची जागा कुठे आहे आम्ही पूर्णपणे ओळखलेली आहे, पण तुमची जागा
मला विनंती करू नका. यांनी हे सांगितलं होतं, हे मृतावस्थेत आहे, मूर्छितावस्थेत आहे, तुझी ती स्थिती होऊ नये, चालता हो.
हम्म मी या प्रसंगाला घाबरणारा नव्हे.
मग
याच्या पूर्वीचे काही असेल पराक्रम आमचे तुमच्या डोळ्यासमोर असतील, याचा विचार करा. जिथे जे पराक्रम लंकेच्या ठिकाणी आम्ही गाजविले त्या पराक्रमाला अनुसरून आता काही जास्त बोलण्यात अर्थ नाही.
मी बोलणारच नाही, कारण बोलून तू काही सांगणार नाहीस, मला ते सांगावं लागणार. त्याच्यापेक्षा तुझ्या हाती तू शस्त्र घेतलंय, आम्ही सुद्धा हाती शस्त्र घेतलेलं आहे.
मग मी तेच म्हणतोय,
पुढची चाल काय करायची ती तुम्ही करू शकता.
पूर्णपणे जो प्रसंग आपण निर्माण करू इच्छिता त्या प्रसंगाला आम्ही तोंड देऊ इच्छितोय.
अर्थात आपण युद्धाच्या इच्छेनं आलात की संवादाच्या इच्छेनं?
आपण आम्ही सामोपचार केला, सामोपचार ऐकला, मग याच्या पलीकडे मात्र तुमच्या या देहात निर्धार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मी सामोपचार कुणाचा ऐकत नाही. धन्यवाद.
यात आमचा नाही
शक्ती बुद्धी ते तुला लाभले
जय श्रीराम.
शक्ती बुद्धी ते तुला लाभले अफाट हे वरदान.
धन्य अंजनीचा सुता, तुला रामाचे वरदान. धन्य अंजनीचा सुता, तुला रामाचे वरदान.
जय श्रीराम,
अवघड आली आली
जय श्रीराम,
तुझा कृपेने लक्ष्मणाला मिळाले हे शुभदान. तुझ्या कृपेने लक्ष्मणाला मिळाले हे शुभदान. धन्य अंजनीचा सुता, तुला रामाचे वरदान.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.